अगदी हिवाळा सुरू झाल्यापासून घरी तीन ते चार प्रकारचे लाडू केले, डिंकाचे लाडू केले, मेथीचे लाडू केले, पण मुलं अजिबात त्याला तोंडच लावत नाही. बऱ्याच जणांचा खूप एक कॉमन प्रश्न होता की मुलांना मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू किंवा ड्रायफ्रूटचे लाडू असो अजिबात मुलं खात नाही आवडीने, तर त्यांच्यासाठी असं काय बनवता येईल की जे मुलं आवडीने खातील आणि मुलांसाठी हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा असेल. तर आज मी तुमच्यासोबत सुकडीची किंवा बर्फीची अशी छान एक पौष्टिक हेल्दी अशी रेसिपी शेअर करणार आहे. रोज त्यातली जर एक वडीसुद्धा तुम्ही मुलांना डब्यामध्ये किंवा रोज सकाळी एक ग्लास दुधाबरोबर जरी दिली तरीसुद्धा मुलं खूप आवडीने खातील. कारण मी ज्या दिवशी या वड्या केल्या त्याच दिवशी बऱ्यापैकी सात ते आठ वड्या संपल्या होत्या. खरंच खूप जास्त छान लागते, मुलांच्या बौद्धिक वाढीसाठी असू दे किंवा मग इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी असू दे, किंवा जर मुलांना भूक लागत नसेल तरीसुद्धा ह्या पौष्टिक वड्या तुम्ही नक्की बनवून बघा, खूप जास्त छान रिझल्ट्स आहे. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये फक्त दोन चमचे भरून गच्च भरलेला आहे तूप घातलेलं आहे आणि त्यानंतर या तुपामध्ये आपण अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे, त्यानंतर अर्धी वाटी काजू घेतलेले आहे. यामध्ये तुम्हाला जे कुठले ड्रायफ्रूट्स मुलांसाठी घ्यायचे आहे ते इथे घेऊ शकता. त्यानंतर मी पाव वाटी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूटचे लाडू असू दे किंवा मग हातामध्ये ड्रायफ्रूट्स जरी खायला दिले तरीसुद्धा मुलं खात नाहीत आणि त्यांच्या पोटामध्ये ड्रायफ्रूट्स जावे किंवा ह्या अशा पौष्टिक गोष्टी जाव्या सगळ्याच आयांना वाटत असतं. तर तुम्ही अशा पद्धतीने ही जी आजच्या वड्याची रेसिपी आहे नक्की करून बघा, मुलांना खरंच खूप जास्त आवडतील या वड्या आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. तीन ते चार मिनिटांसाठी आपण तुपामध्ये हे जे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे आहे ते परतून घेतलेले आहेत. जर तुम्हाला तुपामध्ये तळून घ्यायचे नसतील तर तुम्ही तूप न वापरता सुद्धा इथे फक्त भाजून घेऊ शकता, पण तुपामध्ये अशा पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटंच मी खूप जास्त रंगही याचा बदलू दिलेला नाही आहे, परतून घेतलेला आहे. तुपाचा छान फ्लेवर याच्यामध्ये उतरतो म्हणून मी तळून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर एक गच्च भरलेली अशी वाटी गव्हाचं पीठ घालत आहोत. गव्हाचं पीठ असू दे किंवा मग सुजी जी असते किंवा गव्हाची सुजी म्हणजे गव्हापासून बनवलेला जो रवा असतो तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. छान आपण याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी एकदम मंद गॅसवरती आता अशा पद्धतीने परतून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ अजिबात कच्चं ठेवायचं नाही, दहा ते पंधरा मिनिटं लो फ्लेमवरच ही सगळी प्रोसेस करायची आहे. अजिबात घाई करायची नाही, नाहीतर पीठ खाली करपू शकतं. तोपर्यंत जोपर्यंत आपलं गव्हाचं पीठ साईडला भाजत आहे तोपर्यंत आपण मिक्सरला डिंकाची पूड करून घेणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. तर डिंकाचे असे छोटे छोटे आकारातले दाणे किंवा मग अख्खा जरी डिंक मिळाला तुम्हाला तो घेतला तरी चालेल. थोडासा फोडून घ्यायचा आणि मिक्सरला त्याची कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची. डिंक अख्खा मी तळून घेत नाही आहे, अशा पद्धतीने जर पावडर करून घेतली तर अगदी रांगोळीच्या टेक्स्चरची पावडर तयार होते आणि बर्फीमध्ये असू दे किंवा लाडूमध्ये तुम्हाला इझिली ती व्यवस्थितपणे तळल्या जाते. त्यानंतर डिंकाची जी पावडर आहे ती एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे तीन चमचे भाजलेले तीळसुद्धा घेतलेले आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आपण आजच्या सुकडीमध्ये किंवा बर्फीमध्ये वापरणार आहोत खूप जास्त हेल्दी आहे, पौष्टिक आहे. आता हिवाळा सुरू आहे म्हणून मी याच्यामध्ये तीळसुद्धा घातलेले आहेत.
त्यासोबतच शेंगदाणे आहेत, काजू आहेत, बदाम आहेत. तुम्ही याच्यामध्ये मखाणेसुद्धा घालू शकता किंवा पिस्ते असतील, तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथे ठेवू शकता. अशा पद्धतीने थोडीशी जाडसर अशी मी भरड करून घेतलेली आहे ड्रायफ्रूट्सची. खूप जास्त याला बारीक एकदम पावडर करायची नाही, मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने ही पावडर तयार करून घ्यायची आहे. तर साईडला आपण गॅसवरती गव्हाचं पीठसुद्धा भाजत होतो, सोबतच बघू शकता सतत त्याला हलवतसुद्धा राहायचं आहे, म्हणजे हे करपणार नाही. तर आता जवळपास बारा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता छान मस्तपैकी घरामध्ये याचा सुगंध पसरलेला आहे. तर आता आपण काय केलं आहे, त्याच कढईमध्ये गव्हाचं पीठ थोडंसं बाजूला केलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त एक चमचा तूप घातलेला आहे. तूप हलकंसं गरम झालं की आपण जे डिंकाची पावडर करून घेतलेली होती ती याच्यामध्ये हलकीशी आपण परतून घेणार आहोत. डिंक भाजून किंवा तुपामध्ये तळून घेण्यापेक्षा ही ट्रिक वापरून बघा, मस्तपैकी डिंक फुलला जातो. बघू शकता डिंकाचा आकार वाढत आहे, म्हणजे जी पावडर तयार करून घेतलेली होती त्यामुळे काय होतं, अजिबात डिंकामध्ये मधला भाग कच्चा राहत नाही आणि व्यवस्थितपणे सगळा डिंक छान फुलला जातो. जर आपण अख्खा डिंक तळून घेतला तुपामध्ये तर बऱ्याचदा काय होतं, नायलॉनचा जो साबुदाणा असतो त्या पद्धतीने तो बऱ्याचदा आतमध्ये कच्चा राहतो, आतपर्यंत तळला जात नाही आणि मग ती लाडूमध्ये किंवा बर्फीमध्ये थोडीशी कचकच लागते. तर अशा पद्धतीने पावडर तयार करून ह्या पिठामध्ये आपण मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट किंवा सुक्या खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही घरी जरी सुकं खोबरं किसणीवरती किसून त्याचं खोबऱ्याचा किस याच्यामध्ये घातला तरीही चालेल. तर सगळ्या गोष्टी अगदी पौष्टिक याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तर खोबरंसुद्धा अगदी दोन मिनिटांपर्यंत मी इथे भाजून घेतलेलं आहे.
त्यानंतर
जी काजू बदामाची आणि तिळाची पावडर आपण याच्यामध्ये करून घेतलेली होती तीसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थितपणे मिक्स करण्या अगोदर आपण याच्यामध्ये सव्वा वाटी गूळ घालतोय. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर एक वाटी गूळ घातला तरीही चालेल. गूळ फक्त व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा किंवा मग किसणीवरती किसून घेतला तरीही चालेल, कारण आता आपण याचा पाक करणार नाही आहोत, याच्यामध्ये काही लिक्विड किंवा पाणी दूध काहीच घालणार नाही आहोत. फक्त हे जे मिश्रण आहे गव्हाचं पीठ आणि ड्रायफ्रूट्स गरम झालेलं आहे, त्यामुळे थोड्या उष्णतेमुळे आपोआपच लगेचच आपला जो गूळ आहे तो चिरून घेतलेला असल्यामुळे काय होतं, लगेचच त्याच्यामध्ये मिक्स होतो. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि जर याच्यामध्ये थोडेसे गुळाचे खडे राहिलेच तर काय करायचं, ते जर वितळले नाही तर मिक्सरला एकदा हे सगळं मिश्रण हलक्या हाताने दोन मिनिटासाठी मिक्सरवरती फिरवून घ्यायचं, म्हणजे लगेचच एकजीव होतं आणि मग तुम्ही याचे लाडू करू शकता किंवा मग मी आज जी बर्फी बनवणार आहे किंवा मग सुकडीच्या वड्या बनवणार आहे तशा पद्धतीने वड्यासुद्धा बनवू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जायफळ आणि वेलचीची पूड घातलेली आहे. जायफळामुळे थोडंसं आता हिवाळा सुरू आहे म्हणजे शरीराला उष्णता देण्याचं काम जायफळ करतं, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. त्यानंतर बघू शकता गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे, गुळही छान याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. एक अशा पद्धतीने छोटासा लाडू करून बघायचा, बघू शकता म्हणजे आपलं मिश्रण इथे वड्यांसाठी तयार आहे. याऐवजी तुम्हाला जर वड्या नसतील बनवायच्या तर तुम्ही याच मिश्रणाचे लाडूसुद्धा बनवू शकता किंवा मग आज मी ज्या पद्धतीने सुकडीच्या वड्या बनवते त्या वड्यासुद्धा बनवू शकता. त्यानंतर एका प्लेटला तुपाची ग्रीसिंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे जे सगळं सुकडीचं मिश्रण आहे ते या प्लेटवरती काढून घेऊया आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपण याला थापून घेणार आहोत.
त्यानंतर एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप त्याला लावून अशा पद्धतीने दाबून घेऊया, म्हणजे एकदम वरचा जो सरफेस आहे छान सुकडीचा आपला प्लेन तयार होईल अशा पद्धतीने. कारण मिश्रण गरम आहे तोवरच आपल्याला व्यवस्थितपणे थापून घ्यायचं आहे. उलट्या वाटीनी किंवा मग छोटासा ग्लास असेल, फुलपात्र असेल अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर ह्याच्यावरती थोडीशी एक ते दीड चमचा मी भाजलेली खसखस घालत आहे. खसखससुद्धा खूप जास्त हेल्दी आहे, पौष्टिक आहे. जरी तुमचे मुलं दोन ते आठ वर्षापर्यंत, दहा वर्षापर्यंतची असतील, दोन वर्षाच्या मुलापासून सुद्धा ही सुकडी तुम्ही त्यांना खायला देऊ शकता, कारण अतिशय पौष्टिक आहे. साखर याच्यामध्ये वापरलेली नाही आहे, तूप आहे, भरपूर असे ड्रायफ्रूट्स आहे आणि खसखससुद्धा आहे. आणि हो, मुलांसोबतच ही जी सुकडी आहे, सुकडीच्या वड्या आहे, तुम्ही या बाळंतिणीसाठी सुद्धा बनवू शकता. बऱ्याचदा लाडू खायला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने रोज एक वडी एक ग्लास दुधाबरोबर खाल्ली तरीसुद्धा तुमच्या शरीरासाठी खूप जास्त हेल्दी असणार आहे. त्यानंतर सुकडीच्या वड्यांची जी प्लेट आहे एक ते दीड तासासाठी सेट होण्यासाठी ठेवलेली होती आणि त्यानंतर आपण ह्या ज्या वड्या आहे त्या कट करून घेतलेल्या आहे. यावरती थोडेसे अजून ड्रायफ्रूट्स किंवा पिस्ते, बदामाचे काप अशा पद्धतीने लावू शकता. मी इथे मस्क मेलन सीड किंवा ज्या खरबुजाच्या बिया असतात त्या लावलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपली ही सुकडीची वडी किंवा मग सुकडीची बर्फीसुद्धा तुम्ही म्हणू शकता, एकदम पौष्टिक आहे. गव्हाचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे अतिशय हेल्दी झालेली आहे. जर मुलं ड्रायफ्रूटचे लाडू खात नसतील किंवा मग सकाळी सकाळी हिवाळ्यामध्ये किंवा वर्षभरही तुम्ही ह्या सुकडीच्या वड्या जर तयार करून ठेवल्या आणि मुलांना दररोज एक सकाळी ही वडी किंवा डब्यामध्ये सुद्धा दिली तरीसुद्धा खूप जास्त त्यांच्यासाठी पौष्टिक ठरणार आहे. तर ह्या अगदी सोप्या, साध्या आणि घरामध्ये अवेलेबल असलेल्या पदार्थांपासून तयार झालेली सुकडीची वडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की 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 सांगा. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा घरी. बघू शकता एकदम खुसखुशीत झालेली आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळते, खूप जास्त सॉफ्ट आणि मऊसूत होते. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.